आशीर्वाद नगर परिसरात माकप उमेदवारांची जोरदार प्रचार रॅली, सचिन भोर यांच्यासह उमेदवारांचे नागरिकांकडून औक्षण. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मधील आशीर्वाद नगर परिसरात आज बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत उमेदवार सचिन भोर यांच्यासह पक्षाचे सर्व उमेदवार सहभागी झाले होते. सकाळी करण्यात आलेल्या या प्रचार रॅली दरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी उमेदवार सचिन भोर यांना पाहताच नागरिकांनी ठिकठिकाणी औक्षण करत आपुलकीने स्वागत केले. महिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. रॅली दरम्यान "सचिन भाऊ, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि उत्साह पाहता कम्युनिस्ट पक्षाच्या पॅनलला दिवसेंदिवस मिळणारा प्रतिसाद अधिक मजबूत होत असल्याचे चित्र या रॅलीतून स्पष्ट झाले. सचिन भोर यांनी यावेळी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता आदी मूलभूत प्रश्नांवर सातत्याने लढा देण्याची ग्वाही दिली. एका कॉलवर नगरसेवक दारात ही भूमिका पुढेही कायम ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. एकूणच आशीर्वाद नगर परिसरातील या प्रचार रॅलीतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा स्पष्टपणे दिसून आला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.